मोठे करू ना बारीक करू?
हां, तसेच करा, जास्त जाड पण नको. फ्राय पण करायचे, दोन्ही पण करायचे. Hi friends, welcome back to my channel vlog with Varsha. तर तुम्ही बघितलंच की आज घेतली मच्छी सकाळ सकाळीच. तर आज श्रावण संपतोय, आज बुधवार आहे आणि आजच्या दिवसच खायचं आहे. परत गुरुवार, शुक्रवारी हरतालिका आणि नंतर गणपती बाप्पा येणार आहेत. तर त्याच्यामुळे आणि आदिराजला ना लय दिवस झालं मच्छी खायची होती, तर तो बघा ताटच घेऊन बसला इथं. आणि सुरमई घेतलेली मी, तर संध्याकाळी मी बनवली, सकाळी घेतली होती आणि दुपारी आदिराज स्कूलला जातो, मग त्याला बनवून दिलेली थोडीफार फ्राय करून, कारण त्याला दमच निघत नव्हता, त्याला लय मच्छी खायची होती. मग त्याच्यापुरते 2-3 पीस फ्राय करून दुपारी आम्ही दोघांनी थोडीशी खाल्ली होती आणि आता संध्याकाळी मी बनवतीये. तर सुरमई घेतलेली कारण त्याला जास्त काटे नसतात आणि मला तर जास्त सुरमईच आवडते बाकी मच्छीपेक्षा, पापलेट वगैरे पण नाही मला आवडत. तर इथं लेट झालेला आधीच मला स्वयंपाकाला आणि लय कंटाळा येतो मला एवढं सगळं भानगडे करायचं म्हणलं की, पण काय करावं लागणार होतं. तर चाललेलं मसाला बनवायचं, एका इकडं भात ठेवलेला आहे, एकीकडे फ्राय करायचं चाललेलं. आणि फ्रायला मग मी नॉर्मल, आज ना मी कधीच हिरवा मसाला करत नाही, पण आज केलेला म्हणलं ट्राय करावा, जो आपण हिरवी मिरची, लसूण, कोथिंबिरीचा करतो तो. आणि तो लावलेला, हळद मीठ लावलेलं आणि त्याच्यानंतर थोडं तिखट मीठ हळद हे सगळं परत ते पण टाकलेलं. तर ते सगळं हे करून लगेच मी फ्राय करायला घेतली. आणि मॅरिनेशनला मी बेसन आणि हे घेते, रवा घेते, बारीक रवा.
10 MBPS भरपूर झाला रे. मोबाईलचा रिचार्ज असतो की आपल्या रे. 400 वाला पण
तुम्ही बघा ना आणि मग सांगा.
400 200 वाला सांग.
महिन्याला का तेवढे ती महिन्याला आहेत का?
हा.
तर हे आले होते ऑफिसवर, नंतरसुद्धा माझी स्वयंपाकाची तयारी नव्हती किंवा स्वयंपाक नव्हता झालेला. आणि आमचं चाललेलं वायफायविषयी बोलायचं, कारण वायफायचा रिचार्ज संपलेला, वर्ष झालं आणि कळालंच नाही कसं वर्ष गेलं ते. मग ते वायफायवाल्यानंच मेसेज केलेला मला की आज तुमचा रिचार्ज संपतोय. त्याच्यानंतर त्यांना प्लॅन पाठवलेला आणि मग हे घरी आल्यानंतर ह्यांना मी दाखवला. तेच ते ठरवत होते की कोणतं म्हणजे प्लॅन घ्यायचा म्हणून. तर इकडं चाललेलं माझा मसाला बनवायचं आणि जो ग्रीन मी बोलले ना की चटणी केलेली किंवा मसाला केलेला मॅरिनेट करण्यासाठी, तर तो थोडासा राहिलेला, त्याच्यामुळे थोडासा मी ठेवला फ्रीजमध्ये, म्हणलं होईल उपयोगी येईल कशाला पण. तर इकडे मच्छी तळायला खूप वेळ लागतो. मी जास्त तेल नाही टाकत, एकदम कमी तेल टाकते, कारण ते तेल परत यूज होत नाही, त्याच्यामुळे थोडंसंच तेल टाकून त्याच्यामध्ये फ्राय करून घेते. मग थोडं तेल असल्यामुळे दोन दोनच पीस मी तळत बसते, मग खूप उशीर लागतो 2 पीस तळायला, दोन दोन करत तळायला, एका एका घाण्याला म्हणू किंवा 2 पीस तळायला ना बारीक गॅसवर नाही म्हणलं तरी 7-8 मिनटं तरी जातातच एका ह्याला, मग त्याच्यामुळं खूप लेट होतं. मग ते तळत तळत मी इकडे मसाला पण करत होते, कारण ग्रेव्ही बनवायची होती सुरमईची. आणि आज ॲप्रन घातले खूप दिवसानंतर, कधीच आठवणच होत नाही मला, पण आज कशी काय आठवण झाली काय माहीत. आणि मग मी घातलं, कारण ना माझे सगळे कपडे मी सांगते ना पोटावरतीच खराब होतात आणि असं पण हात वगैरे ओलं पुसतं तिथं, त्यामुळं ॲप्रन घेतलेले मी. आणल्या आणल्या 2-3 दिवस वापरले आणि परत लक्षातच नाही कपाटात ठेवले ती. मग आता परत त्या कपाटातलं काहीतरी घेताना बघितलं तर मग आता बाहेर काढलेत आणि आज घातले फायनली. तर ग्रेव्हीसाठी नॉर्मल जो मसाला असतो तोच करते मी, लसूण, कांदा, कोथिंबीर, आलं थोडंसं, त्याच्यानंतर थोडंसं टोमॅटो आणि खोबरं सगळं भाजून मग जो मसाला आपण बनवतो तोच. पण ग्रेव्ही छान झालेली रात्री, लय भारी झालेली. कधी कधी छान होतं, कधी कधी, पण मला कोणत्याच मच्छीची ग्रेव्ही आवडत नाही, मी फक्त मच्छी फ्राय खाते. तर मी सांगितलं बघा, सुरमई मच्छी ना एकदम खूप हलकी असते, तिला लय हलक्या हाताने करावं लागतं, ती लगेच तुटते. तर तो ग्रेव्हीचा मसाला मी लावून त्याला इकडे तळायचं चाललेलं. इकडं भात ठेवलेला, ही मच्छी काढलेली ग्रेव्हीसाठी, तर त्याला पण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं. आणि जी ग्रेव्हीला मी बनवते ना, तर ही वाली मच्छी पण थोडीशी तेलात फ्राय करायची आणि नंतर ती कालवणात टाकायची. अशीच टाकली की वशाळ वशाळ वास येतो त्याचा. इकडं ग्रेव्ही पण आपली रेडी आहे बघा, ग्रेव्ही पण झालेली, मस्त झालेली ग्रेव्ही, बघू शकताय कलर पण छान आला आहे त्याला आणि फ्रायसुद्धा छान झालेलं. तर आज आराध्याला पट्टी चेंज करायला न्यायचं होतं, त्याच्यामुळं मला तर लय लोड आलेला आहे. म्हणले आज मी नेणार नाही, त्यांना बरं वाटत नव्हतं, त्यामुळं मला जायचं होतं. त्यामुळे पटकन स्वयंपाक वगैरे उरकला आणि आम्ही जेवण वगैरे केलं सगळ्यांनी आणि नंतर मी तिला घेऊन गेले. घेऊन गेलेल्याच्या वेळेस ना मला व्हिडिओ नाही काढता आला, कारण भरपूर पाऊस आलेला, 10:30 वाजलेले, मला लेट झालेला आणि खूप पाऊस येत होता. अक्षरशः आराध्यान मी खालून खूप भिजलेलो, एवढा पाऊस होता. आणि हे मला म्हटले तू जा, मी अंथरूण करतो आणि तू जा. तर हे साहेब बसले फोनवर बोलत, ते त्यांचं अंथरूण बी राहिलं सगळंच. आम्ही रिटर्न आलो तरी पण हे फोनवरच बोलत होते. आणि आदिराज बिचारा बेडवरच झोपलेला, त्यांना माहीत पण नव्हतं त्याची झोप लागली. आम्ही आल्यानंतर मी बघितलं, त्यांना सांगितलं तर ते फोनवरच होते. तर मी इथं निवांत बसलेले, कारण हे म्हणलेले मी अंथरूण करणार आहे आणि आम्ही आलो तर यांचं काय झालं नव्हतं, त्याच्यामुळे मी बसलेले निवांत. आराध्याची बघा पट्टी काढली, आता पट्टी नाही लावायची, बरं झालं डॉक्टर म्हणाले. तर एवढं लागले बघा तिला. तर आजचा हा छोटासा मिनी व्लॉग होता, कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.